नुसतं काहीतरी दर आठवड्याला येतोय आणि रद्दीमध्ये बरा पडतोय म्हणून नाही, तर त्याच्या पानामध्ये आपल्या आयुष्याचं मार्गदर्शन असतं की कसं जगायला पाहिजे, न्याय हक्क म्हणजे काय. आणि म्हणून ते जे ब्रीद वाक्य आहे ते आहे ना काय, खिचो न कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकालो. ही अखबारची ताकद आहे. आता हे गोदी मीडिया वगैरे सगळं ठीक आहे, पण एक जरी असला तरी खणखणीत आवाज निघाला पाहिजे आणि तो खणखणीत आवाज हा marmik आहे, खणखणीत आवाज हा सामना आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि खास धन्यवाद दिवाकरजी, जसं तुम्ही त्या काळात काम केलं तसं मी आवर्जून देसाई साहेबांना धन्यवाद देतो, देसाई साहेबांना धन्यवाद देतो. दांगट बाजीराव तर आहेतच, पण देसाई साहेब आज सुद्धा त्यावेळेला जसं shivsena प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावून या संघर्षात उतरले, मी माझं नशीब समजतो. मला हे सगळे अनंत गीते आहेत, सुभाषजी आहेत, दिवाकरजी आहेत, सगळे ज्येष्ठ नेते, समोर दगडूदादा बसले, मिर्लेकर बसले, संजय बसले, किती गुरुनाथ बसले, सगळेच जण, मामा तर आमचाच आहे, पण हे सगळेजण वयाचं अंतर किंवा वयाचं हे न करता आज मला नेता मानतात, हे त्यांचं मोठेपण आहे, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि हे तेव्हाच घडू शकतो जेव्हा सहकारी हे मजबूत असतात. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि हा नुसता एका साप्ताहिकाचा वर्धापन दिन नाही, तर हा एका वारशाचा आणि घेतलेल्या वसा जो आहे त्याचा वर्धापन दिन आहे. आणि हा वसा जपा, हा वारसा पुढे चालवा आणि marmikने जे काही निर्माण करून दिलेलं आहे ही दुनिया, ती दुनिया आणखीन पुढे न्या, एवढीच एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
च्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे बोलत होते. खणखणीत आवाज सामना आणि marmik आहे असं देखील यावेळेस उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. सोबतच मला ज्येष्ठ shivsenaच्या नेत्यांचा पाठिंबा मिळालेला आहे, त्यामुळे मी भाग्यवान आहे असं देखील उद्धव ठाकरे यावेळेस म्हणालेले आहेत. मी shivsenaचा वारसा पुढे नेतोय अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी या marmikच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.